बरं झालं.
तुझ्या
ऋषी आणि विपुल.
आंबट आम्हाला.
तुझं पाहुणा आहे तो पहिली.
डुब्बा करवंदा खाता बघा.
हलव का?
नको.
थांब थांब, सोड, हलव.
ए बाबा, मार ना, काय करतो? धाव अरे एक रन.
कर.
नाही मारलं नाही.
हॅलो हॅलो, हा बोल ना. हा पाठवते. इथे गेला तू. हम्म. ये ये ये, परत ये, परत ये. अरे मला तू अडवता भारी बॉल रे. बघलं आनंद, कॅच बघ कसं घेता. नो बॉल हटाव.
कॅच भारी घेतला ना.
हम्म अरे कॅच भारी घेता बघ आणि बॉल पण स्पिन करता बघ.
कॅच
आता एक बॉल हात ये ना तास सांगतोय ना.
हाताक लागला ना तो पुढे तो बॉल बॉल बसत ना.
हं. नाही, आता सगळ्याची प्रॅक्टिस झाली, आता गाडी पण चालवतो आता तो.
सवय झाली. हम्म.
त्याच म्हणतोय मी, कॅच कसं घेता बघ.
म्हणजे तो हात अस्कर बघ तो.
पण हम्म पण स्पिन पण करता बॉल. गेलो जाऊ आय नाही गेलो. जाऊ ना अजून ये. आणि पहिलं उतरलं वेळेला सगळं वाढवलं, एक रन शिलो
हरवलं
हलवलं.
हरवलं. नाही, पेटी लागली अशी वाटतं नाही हे.
चार बॉल.
चार बॉल झाले ना. नो, <laughs> धाव धाव धाव. हम्म.
हे आउट झालो. नो, हा कॅच आउट नाही.
पुचूकने शॉटी मारता यो. स्टॅमिना कमी यायचो. मला व्हिडिओ करता.
लाईव्ह.
काय रे दमलं हा वाटतो मी सांगतोय का तर लागला.
मांडीक लागला माझा.
कुठे लागलंय?
मांडीत.
कुठल्या मांडीत?
हे दोघा दोघा
पॅन्ट लागले, पॅन्ट लागले.
हे बाबा साईड हो.
मी सांगतोय काय रे काय ढ्यांगातला झाला म्हणून पप्पू मला झाला असा लगेच.
ढेंगातला झाला, ढेंगातला झाला.
हम्म. तेल लावायचं हे.
बस बस तू.
हम्म.
पाय मित्रान ढकलला पाठी.
हो सकाळ.
व्हिडिओ करता पण आनंद मोबाईल. अरे मला असं काय पुचूक नाही शॉटे मारत की धाव धाव तीन चार मार.
हम्म.
ए पाया वेळचं नोन आहेत कसे टाकत बॉल ते बघ.
वायंगणी प्रीमियर लीग लावलेली
दोन हजार किती काय एक
चोवीस
दहा हजार चोवीस.
धाव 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 धाव. आईला ह्यो बोला फिल्डिंग जबरदस्त करता ह्यो.
किती दोनच का दोन दहा नाही दोनच खाल्ले.
काय रे फिल्डिंग काय भारी घेता.
हम्म. अरे रोज शंभर मी हे धुरलो बघ काय केलं टम पुढे
हम्म
आउट हे जरा कॅच सोडल्यान.
आउट कर सुंदर्या.
म्हणून माका बॅटिंग करूक जमत नव्हतं.
रन्स मोज हा वाढव झाले तरी. वेला आमका बॅटिंग दिली नाही पहिली मुंबईवाले.
नाही तर मला यांनीच रन सगळे मला काढले नसते.
हो तुला बॅटिंगच भेटली ना, एक ओव्हर खेळलास.
एक वर खेळ पण मांडीला लागल्यामुळे पुढे जाऊच नाही भेट.
हा म्हणजे असं विषय हा.
प्रॉब्लेम आहे एवढा.
तू हं? रडले म्हणता त्रास होता तुका काय काय ती तेका त्रास होता.
इराण तुषार सांगतो तो ढूर राबण बघित नाही.
म्हणजे आम्ही उडवले ना.
त्यांची
अभयांची नाही ती, सायकारांची ती. नाही ना बॉलच लावूक नाही, हातच लावले ना फक्त.
हात लागलो, हात लागलो.
अरे माया तो स्टंप लागत नाही या. ते म्हणता काय फिल्डर उभे चौघ एक कोपऱ्यात एका माहिती होतं थंयच मारता. बघलं थंयच मारता.
ऐका बघा. ए मेला कॅच घेणार होतो तो बघ त्याच्या हातावर बसतो.
धाव धाव. अरे पण ते चौघे फिल्डर बघायला थंयच मारता. बघलं.
ते बघ हय की बघ कॅच ए भाई गे माय घेणे टाका बसत बसत बॉल ते आधी हात घालत मेलो.
गेलो जाऊ.
ऐकू ना काय? हा मेलस. त्याका दाखवू नको. शॉर्ट. जवळ असून बरं. नको जवळ.
पाचच तीनच आता ते पाच झाले.
किती आले? आठ झाले.
आठ झाले.
तीन बॉल.
No ball.
No आया.
नो, नो. अठरा झाले. नऊ नऊ अठरा.
चार बॉल.
चार बॉल. पाच बॉल.
माझ्या तर एवढा मैदान एक तर जवळ आणि पुढे जाऊन टाकतं तरी सुद्धा.
पाच बॉल ना.
पाहिजे आकार काय लागतो?
ए राजेश, ये.
या तुका खेळाक दिलं मी. अरे रन्स मार, विकेट काढू.
अकरा इलेवन.
आउट.
टाक.
No ball, no ball, no ball.
No बोला.
एकच बस, थांब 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 थांब.
तेरा आले का?
तेरा झाले, मला लय रन दिला तू.
दोन बॉल.
हा.
ए, एक बॉल टाक.
ए पहिलं दोन बॉल. चौका चौका. हा, टाक.
एक परड्या वीस झाले.
वीस.
एक परड्यात मारते बॉल.
मासे वाढवतो.
एकवीस.
वाईट.
बॉल.
वाईट हा, लेगला वाईटच असतो. वाईट हा.
बावीस.
पाच बॉल.
वाईट.
तेवीस.
री री.
धाव.
दोन रन. हे का धावलं? ए, टाकले का नाही ते?
चला.
रन होईल. बारा बॉलात पंचेचाळीस.
पेरणी करी.
गप काय करते? ये चार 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 चार. ये ये.
ये ये बॉल ए, काय करते?
ए, तो, तो, पाठी बघ.
सत्तावीस.
सत्तावीस झाले.
ह्यो माझ्या दोनच काढता अरे तो कुची शॉट. ये ये आता ये. ये.
<laughs> किती झाले?
ए. धाव, धाव.
बॉल मला की
तो बॉलच दिसला ना.
बॉल अटकलो.
अरे खरोखर बॉलच दिसला नाही.
दोन तीन ना? तीन असते दोन हा दोन तीन.
दोन आहेत.